miraroadमध्ये riksha चालकाने प्रवाशाला चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुप्पट भाडं मागत riksha चालकाने प्रवाशाला दमदाटी केली. प्रवाशाभोवती riksha फिरवत त्याला घाबरवण्याचा प्रयत्न केला. घटनेला 4 दिवस उलटले आणि त्यानंतर पोलिसांकडून या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. riksha चालक नशेत असल्याचा आरोप प्रवाशानं केलाय. हे दृश्य बघतोय आपण. हा प्रवासी आहे जो मध्यभागी उभा असल्याचा आपण पाहतोय. riksha चालक त्याच्या भोवती riksha फिरवतोय, त्याला घाबरवण्याचा, दमदाटी करण्याचा प्रयत्न करतोय. हा riksha चालक नशेत होता असा आरोप या प्रवाशानं केलाय. दुप्पट भाडं मागितलं आणि riksha चालकानं दमदाटी सुद्धा केली. प्रवाशाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, त्याला थेट चिरडण्याचा प्रयत्न झालाय. दृश्य बघतोय आपण. अशी ही वेडीवाकडी आणि अगदी वेगात riksha चालवतोय हा चालक आणि हा चालक यावेळेला नशेत होता असा आरोप संबंधित प्रवाशानं सुद्धा केलाय. या प्रवाशाच्या भोवती ही riksha गोल गोल फिरवत त्याला घाबरवण्याचा, दमदाटी करण्याचा प्रयत्न त्यानं केलेला आहे. दुप्पट भाडं मागितलं असा सुद्धा आरोप या प्रवाशानं riksha चालकावर केलाय. miraroadमधली ही घटना आहे. riksha चालकानं एका प्रवाशाला चिरडण्याचा प्रयत्न केलाय. दुप्पट भाडं मागितलं आणि riksha चालकाने या प्रवाशाला दमदाटी केली. या सगळ्या दरम्यान प्रवाशाभोवती अशा पद्धतीनं अगदी वेगात आणि वेडीवाकडी riksha चालवून त्याला चिरडण्याचा प्रयत्न केला, घाबरवण्याचा प्रयत्न केला.